सर्वांना Shwetajeet vlogमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर आजकाल जे काही महिलांवर मुलींवर जे काही अत्याचार होत चाललेत, तर खरंच सरकारला एकच विनंती आहे की जास्तीत जास्त या गोष्टींकडे तुम्ही लक्ष द्या. जसं तुम्ही लाडकी बहीण योजनेसाठी त्यांना योजना काढून पैसे देण्यात मदत केली, तशीच आता त्यांना जास्तीत जास्त सुरक्षतेची गरज आहे. तर ह्या गोष्टी खरंच खूप भयानक आहेत. मी ज्यावेळेस व्लॉग बनवलं त्यावेळेस मला कमेंटसुद्धा आल्या की हा तुम्ही म्हणजे तुम्ही मुली आहात, तुम्हाला काय तुमची सु सेफ्टी कर म्हणजे तुम्ही तुमच्यासाठी काही करू शकत नाही का, तुमची स्वतःची सुरक्षा तुम्ही करू शकत नाही का, तुम्ही स्वतः तुम्ही स्वतः स्वतःची सुरक्षा करा. तर ठीक आहे, आम्ही पण काही गोष्टी अशा घडतात की म्हणजे त्यात काही म्हणजे कळतच नाही की ह्या गोष्टी अचानक कशा काय घडल्या. तर एवढं सांगेन, जे कोणी अत्याचार करणारे नराधम जी आहेत ना वाईट लोकं, तर त्यांना जास्तीत जास्त शिक्षा म्हणजे डायरेक्ट ऑन the spot त्यांना शिक्षा झाली पाहिजे, एवढंच मी बोलेन. कारण का ही आता ह्या गोष्टी ह्या तीन दोन तीन महिन्यात खूप गोष्टी घडल्यात आणि जास्तीत जास्त ह्यात जी कोणी आहेत ना त्यांना तुम्ही खरंच सांगते शेवटचीच शिक्षा द्यायची, डायरेक्ट फाशी दिली तरी चा म्हणजे फाशीच दिली पाहिजे असल्या लोकांना, त्याशिवाय बाकीची पण सावध होणार नाही. नाहीतर जर दुर्लक्ष करत गेलं ना तर बाकीच्या ह्या गोष्टी घडणार आहेत. तर योजनेपेक्षा आता योजना तर आहेच महत्त्वाची, पण त्याच्यापेक्षा सुरक्षता पण जास्त पाहिजे. आणि मोठे आता लहान मुलींनी तरी काय केलं होतं, त्यांना काय अक्कल होती, तर त्यांच्यावरही अत्याचार झालेला आहे. आणि ह्या गोष्टी खरंच खूप भयानक आहेत. तर जास्तीत जास्त सरकारने लक्ष द्यावा, नाहीतर माणसांचा क्रोध जर लोकांचा क्रोध वाढला ना तर खरंच खूप म्हणजे शेवटपर्यंत जाणार गोष्टी. त्यामुळे वेळेस त्या सावरलेल्या बऱ्या आहेत. कारण का इथे बाहेर जाणं आमच्यासारख्यांना तर बाहेर जाणं खरंच कठीण आहे, मुलींना बाहेर जाणं खूप कठीण आहे या काळ कलियुगात. तर जास्तीत जास्त त्यांना शिक्षा व्हावी, तर एवढंच मी सांगेन. हा संदेश मला सर्वांपर्यंत पोहोचवायचा होता, कारण का खूप कमेंट मला पण येतात की ताई तुम्ही काय बोलणार आहात की नाही याच्यावर. तर कसं असते, ज्यावेळेस बोलणारे सहज बोलून जातात, पण ज्यावेळेस ते तुमच्या घरात घडतं ना त्यावेळेस तुम्हाला कळतं की अरे असं व्हायला नाही पाहिजे होतं. बाकींच्यात घडते तर तुम्ही सर्वांनी सपोर्ट करा, सर्वांनी लक्ष द्या. आणि ह्या गोष्टी ज्या वाढत चालल्यात ना त्या जास्तीत जास्त कमी कमी म्हणजे बंदच कशा होतील याच्याकडे सरकारने पण लक्ष दिलं पाहिजे. तर एवढीच विनंती आहे की आम्हाला योजनेचा तर लाभ होते, योजना तर भेटली पाहिजे, कारण का खूप महिला गोरगरीब आहेत, त्यांनाही मदतच आहे जे काही भेटणार आहे ते योजनेतून पैशातून, पण त्याच्यापेक्षाही आम्हाला सुरक्षतेची गरज आहे. तर प्लीज सरकारला एकच विनंती आहे की आम्हाला सुरक्षा योजना द्यावी आता, कारण का ज्या काही गोष्ट घडतात ना त्या अनपेक्षित गोष्टी घडायला लागल्यात. तर हीच विनंती आहे सरकारला माझ्याकडून.